टाकली ती आणि ती गंगा अडवलेली लोकांना स्नान करण्यासाठी. ते ठिकाणी ती गंगा पवित्र झाली, मोकळी झाली. मग खाली त्र्यंबकनाथचं मोठं मंदिर आहे, ते मंदिरात गेली. तिथून ती गोदावरी ओपन झाली. मग पुढं नाशिक, पंचवटी, नांदेड, पैठण, खाली आंध्रा का वाहत गेली आहे. ती ही गौतमी गंगा दक्षिणी भारताशी. जसा लहान बच्चा जन्माला येतं, ते लहानशे मोठं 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 होत चालतं, तसं हे गंगा गोदावरीचा बाल रूप आहे. हे ठिकाणी ती छोट्या रूपात उतरलेली आहे. ती त्र्यंबकेश्वर पासून तर नाशिक पंचवटीपर्यंत तिचा मोठं विशाल रूप आहे. म्हणून हे गंगेच्या काठी येऊन हे गंगेची पूजा गायदान करतात आणि ज्याला गंगा न्यायची तो गंगा आपल्या घराला नेतात. परंतु हे देवा ठिकाणी पण पोथी पुराणामध्ये म्हटलेले आहे, जो करील ब्रह्मगिरी तया नाही यमपुरी, वाचे म्हणता गंगा गंगा, सकल दोष जातील भंगा, नामा म्हणे प्रदक्षिणा, त्याच्या पुण्या नाही गणना, कुशावर्ती करिता स्नान, त्याचे कैलाशी रान. म्हणून एकदा तरी हे ब्रह्मगिरी जाऊन हे गंग्याच्या काठी येऊन कमीत कमी हातात दान दक्षिणा येऊन हे गंगेची पूजा अभिषेक करतात, ब्रह्मगिरीची यात्रा सफल करतात. तर हे गंगेचं जरी आपण दर्शन घेतलं तरी आपले अनेक पातक नष्ट होतात, असं हे शास्त्राने पोथी पुराणामध्ये लिहिलेले. असं हे गंगेचं इडलं इतिहास आहे. आलं का लक्षात?
गौतम ऋषीने गाय हत्या केलेली ती गायीची पिंड आहे. हा, इथं इथं महादेवाला बोलवून घेऊन इथून गंगा उत्पन्न केली. तिथं जाऊन ती पुन्हा पाणी पुढे जाईना झालं म्हणून तिथं जाऊन ती की सापटून पलीकडे पाठवली.
गंगाद्वार.
आपण बी घ्या.
ही एक उंबरा झाड, ती एक उंबरा झाड आणि ती एक उंबरा झाड.
उमरा झाड कशासाठी?
ह्या तिन्ही ह्याच्यातून मुळीतून पाणी जात आहे.
हा.
इथं.
उमऱ्याच्या झाडातूनच पाणी जाते.
हा. म्हणजे गंगाद्वार.
हे गंगा द्वार आहे का?
नाही नाही, गंगाद्वार समोर आहे.
गंगाद्वार पुढे आहे तिकडे.
गंगा उगम.
हे गंगा उगम.
गंगा गोदावरी उगम.
इथून आहे बघ, इथून एवढ्या ह्याच्यातून
काय नाही, इथे चालतं ना, इथे दर्शनाला काय हरकत नाही. ठेवा ठेवा, तुमचं नाव घेऊन ठेवा. इथे गंगेच्या ठिकाणी चालतं. ज्या आपण त्र्यंबकेश्वरला कुशवर्ताला आंघोळी करतो, हीच गंगा त्र्यंबकेश्वर कुशवर्तामध्ये. इथे अडचण नाहीच ते तुम्हाला, फक्त दुसऱ्या मंदिरात नाही.